नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री स्वरवेद रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने अतिशय चविष्ट, खूप पौष्टिक नागदिवे बनवून दाखवणार आहे. माझी आजी नागपंचमीला हे नागदिवे नेहमी बनवायची. हे दिवे पूजेचे नाही, हा एक खाण्याचा पदार्थ आहे. आज मी खास पारंपरिक पद्धतीने अगदी पीठ बनवण्यापासून तर दिवे वाफवण्यापर्यंत हे दिवे खायचे कसे ही संपूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नागदिवे बनवण्यासाठी सर्वात आधी आपण त्याचं पीठ बनवून घेणार आहोत. पीठ बनवण्यासाठी या इथे मी एक वाटी ज्वारी घेतली आहे, एक वाटी गहू घेतलेला आहे. बरेच जण जास्त ज्वारी घेतात आणि गहू कमी घेतात, पण असं सारखं प्रमाण घ्यायचं आहे. सर्वात आधी मी हे गहू खरपूस असे मंद आचेवर भाजून घेते. जोपर्यंत कढईमधले गहू गरम होत नाही तोपर्यंत थोडा मोठा गॅस ठेवला तरी चालेल. मग एकदाचे गहू गरम झाले की अगदी मंद आचेवर हे गहू आपल्याला भाजून घ्यायचे आहे. या गव्हाला छान असा गोल्डन ब्राऊन कलर येतो आणि गहू छान फुलतात, तेव्हा समजायचं आपले गहू छान असे भाजले गेले आहेत. आणि गहू भाजल्यानंतर छान असा गव्हाचा वास देखील सुटतो. गहू मी छान असे भाजून घेतलेले आहे. यानंतर आपण हे गहू एका पसरट ताट्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि यानंतर याच कढईमध्ये मी ज्वारी पण अगदी मंद आचेवर भाजून घेते. माझी आजी हे नागदिवे पोहट्याची बनवायची. हे नागदिवे पोहट्याचे पण बनवले जातात. पोहटा म्हणजे काय, ज्वारी तयार करताना जर चुकून हिरवागार कणीस राहिला तर हा हिरवागार कणीस पाण्यामध्ये उकळून घ्यायचे, ते चोळून त्याचे दाणे काढून घ्यायचे आणि दाणे वाळवून भाजून घ्यायचे आणि त्याचं पीठ बनवायचे. ते पीठ वर्षभर साठवून ठेवायचे. त्यानंतर त्याचे नागदिवे ते बनवत असायचे. पोहट्याचे दिवे पण अगदी चवीला खूप छान लागायचे, पण आता शहरी भागामध्ये पोहटा मिळत नाही, त्यामुळे या पद्धतीने दिवे बनवले जातात. अशा नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी माझ्या स्वरवेद रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. ज्वारी मी छान अशी खमंग भाजून घेतलेली आहे. ही ज्वारी मी ताटामध्ये टाकून घेते. यानंतर आपल्याला ही ज्वारी आणि गहू छान दहा मिनिटं थंड होऊ द्यायची आहेत. अगदी आपल्याला ताटामध्ये असे पसरवून हे थंड करून घ्यायचे आहेत.
ज्वारी आणि गहू पूर्ण थंड झालेले आहेत. हे मी मिक्सी जारमध्ये टाकून घेते आणि आपल्याला जाडसर बारीक असं हे दळून घ्यायचं आहे. ज्वारी आणि गहूचं प्रमाण जर तुमचं जास्त असेल तर तुम्ही हे गिरणीतनं दळून आणलं तरी चालेल. ज्वारी आणि गहू मी जाडसर असे बारीक दळून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला दळून घ्यायचे आहे. यानंतर हे पीठ आपण या वाटीने दोन वाट्या मोजून घेणार आहोत. दिव्यांसाठी पीठ घेताना नेहमी आपल्याला वाटीने मोजूनच पीठ घ्यायचं आहे, कारण आपण पुढचं जे साहित्य घेणार आहोत ते या वाटीच्या मापानेच घेणार आहोत, त्यामुळे आपल्याला वाटीने हे पीठ मोजायचं आहे. हे पीठ मी असंच बाजूला ठेवते. यानंतर आपल्याला गुळाचा पाक करायचा आहे. त्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. दोन वाटी जर आपण पीठ घेतलं त्याला एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि या एक वाटी गुळासाठी यामध्ये मी दोन वाट्या पाणी टाकून घेते आणि हा गूळ पातळ होत नाही या पाण्यामध्ये तोपर्यंतच आपल्याला गॅस सुरू ठेवायचा आहे. आपल्याला या गुळाचा पाक करायचा नाही, आपल्याला फक्त गुळाचं पाणी तयार करायचं आहे. गूळ पाण्यामध्ये पूर्णपणे वितळलेला आहे. आपलं गुळाचं पाणी तयार झालेलं आहे. हे गुळाचं पाणी मी एका कढईमध्ये गाळून घेते गाळणीच्या मदतीने, म्हणजेच या गुळामध्ये जो कचरा असेल तो या गाळणीमध्ये निघून जाईल. यानंतर यामध्ये मी पाव चमचा मीठ टाकून घेते, पाव चमचा वेलची पूड टाकून घेते, अर्धा चमचा साजूक तूप टाकून घेते, पाव वाटी ओल्या नारळाचा किस टाकून घेते. या पाण्याला आपण पुन्हा एक उकळी येऊ देणार आहोत. ओल्या नारळाच्या किसाऐवजी तुम्ही कोरड्या नारळाचा किस वापरला तरी चालेल. जे पारंपरिक पद्धतीने नागदिवे बनवतात त्यामध्ये कोरड्या नारळाचा किसच वापरला जातो, पण माझ्याकडे ओलं नारळ होतं त्यामुळे मी ओल्या नारळाचा किस यामध्ये घातलेला आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. या पाण्यामध्ये मी थोडं थोडं करून पीठ अशा प्रकारे टाकून घेते आणि लाटण्याने पीठ पाण्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेते. आमच्या इथे याला खिशी घेणे असं म्हणतात. हे पीठ आपण जेव्हा पाण्यामध्ये मिक्स करतो तेव्हा गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे आणि आपल्याला हे पीठ अशा प्रकारे एकसारखं मिक्स करत राहायचं आहे. पाण्यामध्ये मी पीठ पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर आपण यावर झाकण ठेवून दहा मिनिटं हे वाफवून घेणार आहोत. दहा मिनिटं झाले आहेत. आपलं पीठ वाफलं का ते बघूयात. आपल्याला पाहिजे होतं तसं छान असं आपलं पीठ वाफलं गेलेलं आहे. हे वाफलेलं पीठ मी एका पसरत ताटामध्ये काढून घेते आणि हे पीठ आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. यानंतर आपण या पिठाचे दिवे बनवणार आहोत.
जोपर्यंत पीठ थंड होतं तोपर्यंत दिवे वाफवण्यासाठी आपण पाणी उकळायला ठेवणार आहोत. त्यासाठी मी या पातेल्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकून घेते आणि यावर झाकण ठेवून या पाण्याला आपण उकळवून घेणार आहोत. पीठ पूर्णपणे थंड झालेलं आहे. या पिठाचा मळून मी एक गोळा तयार करून घेते. अशा प्रकारे हे सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा छान असा मिक्स करत एक गोळा तयार करायचा आहे. पिठाचा मी मळून मोठा गोळा बनवून घेतलेला आहे. मी एक छोटा गोळा घेते आणि तो हातावर अशा प्रकारे गोल करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एकजीव करून छान हातावर गोल करून घ्यायचा आहे आणि मधल्या बाजूनी अंगठा ठेवून अशा प्रकारे गोल गोल फिरवून छान असा दिवा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असा मी दिवा बनवून घेतलेला आहे. अशाच प्रकारे मी दुसरा पण दिवा बनवून घेते. दुसरा पण दिवा मी बनवून घेतलेला आहे. अशाच प्रकारे मी सर्व दिवे बनवून घेते. एक एक करून मी सर्व पिठाचे दिवे बनवून घेतलेले आहे. यानंतर आपलं पाणी उकळलं का ते बघूयात. पाणी छान उकळलेलं आहे. यावर मी चाळणी ठेवते आणि या चाळणीवर आपण एक एक करून सर्व दिवे ठेवून घेणार आहोत आणि झाकण ठेवून आपण हे दिवे पंधरा मिनिटं वाफवून घेणार आहोत. पंधरा मिनिटं झाले आहेत. नागदिवे छान वाफेवर वाफले गेले आहेत. आपले नागदिवे खाण्यासाठी तयार आहे. मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. असेच मस्त गरमागरम यावर साजूक तूप टाकून तुम्ही हे नागदिवे खाऊ शकतात किंवा तांदूळाच्या खिरीसोबत देखील हे नागदिवे खाल्ले जातात. अगदी तांदळाच्या खिरीसोबत पण खूप छान लागतात. किंवा तुम्ही हा नागदिवा अशा प्रकारे तळून घ्यायचा आहे आणि यावर छान असं गरमागरम दूध टाकून छान साजूक तूप टाकून अशा प्रकारे पण तुम्ही हा नागदिवा खाऊ शकता. या पद्धतीने नागदिवे तुम्ही नक्की बनवून बघा. तुमचे नागदिवे कसे झाले मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.